चला, आज शेवटचा श्रावणी सोमवार आणि त्यासाठी मी इथे छानसं बनवलेलं आहे काजू मसाला, त्यासोबतच बॉबी भात घेतलेला आहे उपवास सोडायला आणि चपाती. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आता निघाली आहे वाईला, आता वाजले आहेत 11, कारण बरंचसं मटेरियल आणायचं आहे आणि म्हणजे मोठ्या गणपतींचं जे डेकोरेशन आहे त्यासाठी लागणार आहे. तर काल नेमकीच व्हाईट डायमंडची लेस संपली आणि मग काम थांबवावं लागलं, म्हणजे ते हे झालं नाही तर मग अजून भरपूर पॅच झाले असते. आणि काल भरपूर पॅच बनवले आणि मोठे मोठे पॅच असल्यामुळे त्याला जास्त म्हणजे डायमंडची लेस लागते, तर ते घ्यायचं आहे आणि कपडा पण घ्यायचा आहे धोतरसाठी आणि शेल्यासाठी. तर त्यासाठी निघाली आहे आता वाईला आणि मग आता ते घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर मग तिथून येऊन पुन्हा पाचवडला जायचं आहे. तर चला आता चैतन्य दोघे निघालो आहोत, कारण पाऊस भरपूर येतो आणि त्यात आता मोठी गाडीच घेऊन गेला पाहिजे, त्याच्यामुळे मग आता मोठी गाडी म्हटल्यावर चैतन्य हवंच. मग त्याला सांगितलं स्टॉल म्हणजे बंद कर आणि ये, मग आपण जाऊन येऊयात म्हणून. मग आल्यानंतर तो पुन्हा तिथे जाईल आणि मग मी पाचवडला जाईन. तर चला निघते आहे वाईसाठी. अजून तुम्हाला दाखवते जे मी काल पॅच बनवले, ताई आणि दोघींनी बनवलेले आहेत, तर ते पॅच मी तुम्हाला दाखवते. ते पॅच आहे ना मोठे असल्यामुळे आपल्याला म्हणजे भरपूर लेस लागली, त्याच्यामुळे ते लेसच संपली. <laughs> एकच मिनिट. तुम्ही इथे बघू शकता हे मोठे मोठे पॅच बनवलेले आहेत आणि अजून त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, मी असे हे 3 कलरचे 4-4 बनवलेले आहेत आणि त्यासोबत इथे मोठे पण बनवलेले आहेत, सॉरी छोटे पण बनवलेले आहेत. तर हे आहेत, शिवाय हे असे दोन ह्याचे आहेत, सिंगल लाईनचे आहेत आणि ही डबल लाईनचे आहेत. तर असं हे सुद्धा म्हणजे बनवले, ताईंनी परवा बनवलेले, पुन्हा कालही बनवले आहेत आणि हे पण बनवले आहेत. आणि जे मोठे आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहेत मोठे पॅच आणि मग लेस, ही लेस संपल्यामुळे मग आपल्याला आता ते आणायचं आहे. तर चला निघतो आहोत वाईला. लक्षातच नाही, आज शेवटचा सोमवार आहे ना, श्रावणातला शेवटचा सोमवार आणि सोनेश्वर इथे यात्रा भरते. सगळ्या म्हणजे आपल्या वाई भागातल्या सगळ्या प्राथमिक शाळा इथे येतात आणि महाप्रसाद सुद्धा असतो. तुम्ही इथे बघू शकता दुकानं लागलेली आहेत आणि ही अशी छोटी छोटी दुकानं आहेत. इकडे मंदिर आहे, खूप छान आहे. आपण इथे शूटसाठी आलो होतो आणि बघा पाऊस आहे तरी सुद्धा लोकांनी दुकानं लावलेली आहेत छान छान. रस्त्याच्या दोन्ही बाजूने दुकानं आहेत. संध्याकाळी तर गर्दी होणार फुल.
आपल्याला कधी यायला भेटायचं? हे इकडे मंदिर आहे आणि ही आहे नदी. बापरे, किती पाणी आहे नदीला. इथलं बघ, हे पूर्णच खडक हे झालंय. बापरे. मस्त ना? आता येताना काय करायचं? तिकडून येऊयात आतून. हे बघ, मराठी शाळेतली मुलं चालली. आता आज दिवसभर असंच राहणार आहे. अयो. गर्दी गर्दी, किती चिखल झालाय. पाऊस पाऊस पाऊस. चला, साहित्य घेऊन झालेलं आहे आणि आता निघालो आहोत घरी. आणि मग तिथून मी जाईन पाचवडला आणि मग चैतन्य स्टॉलवर जाईन. तर हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. एवढंच साहित्य 8,500 रुपये झाले आहेत त्याचे. आणि आता जाऊन कामाला सुरुवात करायची. आधी मी नेलं होतं आणि आता परत हे लागणार होतं, त्याच्यामुळे मग हे आता परत घेतलेलं आहे. अजून पुन्हा म्हणजे बऱ्याच वेळा यावं लागतं आणि बऱ्याच वेळा घ्यावं लागतं. जसं लागेल असं यावं लागतं. कलर जसा असेल तसा तो पण हे करावा लागतो त्या पद्धतीने. तर चला, आता घेऊन तर झालेलं आहे, आता निघतो आहोत घरी. आली आहे आता घरी आणि आता सुरुवात करते. आज काय करते, ज्या घरच्या म्हणजे ज्या इथल्या बुकिंग झालेल्या आहेत आपल्या स्टॉलवरच्या घरी आणलेल्या ज्या मूर्ती आहेत ना, तर त्या आज डेकोरेट करून घेते. कारण आता वेळ पण झाला आहे आणि पाऊस पण खूप आहे, त्याच्यामुळे मग परत त्याला जर गाडी घेऊन सोडायला चल म्हटलं तर तो वैतागेल. त्यापेक्षा मग या मूर्ती आज मी पूर्ण करून घेते आणि पाचवडला मग बघूयात, उद्यापासून मग कंटिन्यू करेन. <laughs> तर चला, या ज्या घरच्या मूर्ती आहेत ना त्यांना मी आता सुरुवात करते ज्वेलरीला. चला, आज शेवटचा श्रावणी सोमवार आणि त्यासाठी मी इथे छानसं बनवलेलं आहे काजू मसाला, त्यासोबतच बॉबी भात घेतलेला आहे उपवास सोडायला आणि चपाती. तर अशा पद्धतीने मी हे आजचं उपवास सोडायला बनवलेलं आहे. तर या सगळ्यांनी उपवास सोडायला जेवण करायला. जस्ट जेवण झालेलं आहे आणि आता मी आली आहे माझ्या रूममध्ये, माझ्या म्हणजे आता सध्याच्या या पसाऱ्याच्या रूममध्ये. <laughs> तर चला आता डेकोरेशनला बसते, सुरुवात करते. आता वाजले आहेत 9:30, आता 9:30 वाजले. आता सुरुवात करते, जोपर्यंत जेवढं होईल तेवढं करून घेते आणि मग उद्यापासून मग पाचवडच्या मूर्तींना जाईन त्या डेकोरेट करायला आणि होईल असं होईल असं मग करून घेते पूर्ण. <laughs> चला, लागते कामाला.